हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय. आज आपण ज्ञानेश्वरीच्या ओवीचं या ठिकाणी चिंतन बघणार आहोत. तू मन हे मीची करी, माझ्या भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. ज्ञानेश्वरी अध्याय नववा, राजविद्या राजगुह्य योग या अध्यायातील पाचशे सतरा नंबरची ओवी आज आपण या ठिकाणी चिंतनाकरता घेतलेली आहे. या ओवीमध्ये भगवंतांनी अर्जुनाला गुह्यातील गुह्य रहस्य म्हणजे गुप्त गोष्ट सांगितलेली आहे. भगवंत अर्जुनाला म्हणतात आहे, अर्जुना तुझे मन मला दे, म्हणजेच काय की तुझं मन मला अर्पण कर, माझ्या भजनात प्रेम धर आणि सर्वत्र मीच आहे असं समजून मला एकालाच नमस्कार कर, असा या ओवीचा सरळ अर्थ आहे. अर्जुनाला भक्ती मार्गाचा भक्ती मार्गाच्या उपदेशाकरता आलेली ही ओवी आहे. आपण सगळेजण भक्ती करतो आणि शास्त्रामध्ये भक्तीचे नवविध प्रकार सांगितलेले आहेत. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम असे भक्तीचे नऊ प्रकार आहेत. आणि प्रत्येक व्यक्ती या प्रकारातील कुठेतरी एक भक्ती मात्र निश्चितपणे करत असतो. भगवंताशी कुठला तरी संबंध संबंध नातेसंबंध जुळवून भगवंतावर प्रेम करून तो भक्ती करत असतो. आपण अगदी सगळे कितीतरी काळापासून अगदी मनापासून भक्ती करत आहोत, परंतु आपण केलेल्या भक्तीमुळे एखादी दिव्य शक्ती किंवा परमेश्वराची आपल्याला प्राप्ती झाली असा मात्र अनुभव आपल्याला अजूनही आलेला नाही. या उलट संतांनी भक्ती केली, परंतु त्यांनी भक्तीचं फळ म्हणजेच परमेश्वर प्राप्ती आपल्या पदरात पाडून घेतलं, परंतु आपण मात्र अजूनही भक्तीचं फळ आपल्या पदरात पाडू पाडून घेऊ शकलो नाही. याचं कारण काय आहे ते आज आपण जाणून घेऊया. संतांनी भक्ती केली ती देवाला जाणून, देवाचं ज्ञान घेऊन त्यांनी भक्ती केली आणि आपण देवाला न जाणता आपण अशी वहिवाटीची भक्ती करीत आहोत, जी परंपरागत चालू आहे, जी आपल्या आजीने केली, तिच्या आईने केली, आपल्या आईने केली, अशी जी भक्ती चालत येते आहे, जी प्रथा आली आहे, त्याप्रमाणे आपण ती भक्ती करतोय. मग ती चुकीची आहे का बरोबर आहे, योग्य आहे का अयोग्य आहे, हितकारक आहे का नाही आहे, याचं आपल्याला काही घेणं देणं नाही आहे. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरून खऱ्या देवा. म्हणजेच काय की आपली भक्ती जी आहे ती दोषपूर्ण आहे. संतांनी भक्ती केली ती दोषरहित भक्ती केली. आपण आपल्या मनाला येईल तशी, आपल्याला आवडते तशी, लोकांनी आपल्याला धार्मिक म्हणावं, सात्विक म्हणावं म्हणून आपण बऱ्याच वेळा भक्ती करताना दिसतो. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे संतांनी भगवंताला साध्य समजलं आणि त्यांनी संसाराला साधन समजलं. आपण संसाराला साध्य समजतो आणि भगवंताला साधन समजतो. अर्थात आपला संसार सुखी व्हावा म्हणून भगवंताचा आपण आपल्या संसाराकरता उपयोग करून घेतो आणि म्हणून आपली भक्ती दोषपूर्ण भक्ती आहे आणि संतांनी केलेली भक्ती ही दोषरहित भक्ती आहे. बऱ्याच वेळा आमची जी भक्ती आहे ती दंभ प्रकारामध्ये येते. आप आपल्याला जे दोष बघायचे आहे भक्तीतले, त्याच्यातला पहिला दोष आहे की आमची भक्ती नाटकी भक्ती आहे, आमची भक्ती दंभ भक्ती आहे, आमची भक्ती खोटी भक्ती आहे, आमची भक्ती आंधळी भक्ती आहे. कारण बऱ्याच वेळा असं होतं की आम्ही आमच्या अंतःकरणात प्रेम नसते भगवंताबद्दल, जिव्हाळा नसतो, परंतु आम्ही सगळा देखावा, साज शृंगार ह्याच्यामध्येच आम्ही संपूर्ण वेळ घालवतो आणि त्यालाच आम्ही एक प्रकारे भक्ती असं समजतो. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे भाव नाही करीसी सेवा, तेने काय देवा योग्य होसी. तुकोबाराय म्हणतात अंतःकरणात भाव नाही आणि ही नाटकी भक्ती कशा करता करत आहात तुम्ही. एक दृष्टांत होता, एक स्त्री होती आणि तिला म्हणजे पती पत्नी होते, त्यांना पहिल्यांदा मुलबाळ नव्हतं आणि मग थोडं बारा वर्षांनी त्यांना मुलबाळ झालं. ते बाळ खूप सुंदर होतं. संपूर्ण गाव, आता श्रीमंताचं बाळ म्हटल्यानंतर संपूर्ण गाव त्या बाळाला बघायला यायचं, त्या बाळाला वेगवेगळे गिफ्ट्स मिळायचे त्या बाळाला. आणि ती आई अशी होती की त्या बाळाला फार सजवून ठेवायची, कारण तिला इतक्या वर्षांनी बाळ झालं, तिला खूप आनंद. आणि ती बाळाला सारखे मोत्याचे दागिने, हिऱ्या मोत्याचे दागिने, सोन्याचे दागिने अशी वारंवार बदलत राहायची. आणि एक दिवस काय झालं, एक दिवस तिची मोठी बहीण तिच्याकडे आली आणि तिने तिच्या बहिणीचं हेच दिवसभराची दिनचर्या बघितल्यानंतर तिने सांगितलं की अगं तू हे बाळाला सारखी सजवत राहते, सुंदर सुंदर कपडे घालते, सुंदर सुंदर अलंकार घालतेस, सगळी लोकं पाहायला येतात, त्याचं कौतुक करतात, तुझं कौतुक करतात, पण याने काही तुझं बाळ चांगलं होणार नाहीये. त्याला हवा आहे तुझा स्नेह, तुझं स्तनपान, तुझं केअरिंग त्याला हवं आहे, ते तर तू त्याला देतच नाही. तू नुसते त्याला सजवून ठेवते, त्याला याची आवश्यकता नाही आहे आणि त्याला ते सहनही होत नाही आहे. अशाने तुझं बाळ आजारी पडेल, ते कुपोषित होईल आणि मला म्हणजे एखाद्या वेळेस तुला धोका पण होऊ शकतो. तर अशा प्रकारे तू त्या बाळाला त्याची काळजी घे आणि हे हे जे त्याला तू सजवते आहे हे थोडं कमी कर. तर अशा प्रकारे तुकोबाराय म्हणतात आपलं देखील तसंच आहे. आपणही भक्ती करतो पण आपल्या भक्तीमध्ये स्नेह अजिबात नाही आहे. नुसती नुसतं त्याला देखावे, त्याला सजावट, त्याला साजशृंगार करण्यामध्येच आपण वेळ घालवतो आणि म्हणून आपली भक्ती ही दंभभक्ती या सदराखाली येते. दुसरं म्हणजे आपण भक्ती करतो पण आपली भक्ती ही सकाम भक्ती आहे. संतांनी केलेली भक्ती ही निष्काम भक्ती होती. आपण भक्ती करतो तर त्याच्या मागे आपली काहीतरी मागणी असते देवाला. आपण कुठलंही व्रत करतो, कुठले व्रत वैकल्य करतो, नवस तीर्थयात्रा करतो, वाऱ्या करतो, या सगळ्यांच्या मागे माझं काहीतरी चांगलं व्हावं, माझ्या मुलाला नोकरी लागावी, माझ्या घरात धनधान्य यावं, असं कुठलं तरी कुठली तरी कामना आपली प्रत्येक त्या व्रताच्या मागे असते. आणि म्हणून काही न मागे कोणाची तोची आवड देवासी. तुकोबाराय म्हणतात जो भगवंताला काही मागत नाही तोच भगवंताला आवडतो आणि आपण तर सारखं भगवंताला मागत राहतो. हा फार मोठा दोष आपल्या भक्तीमध्ये आहे. तिसरा दोष आपल्या भक्तीतला म्हणजे आपण व्यभिचारी भक्ती करतो. आपण एका देवाकडे जातो, त्याच्याकडे मागणं मागतो, आपण गुरूंकडे जातो, त्यांच्याकडे काहीतरी आपण आपली इच्छा प्रगट करतो, आपण संतांकडे जातो, तिथे आपण त्यांच्या चरणी काहीतरी मागणं मागतो आणि मग आपल्या इच्छा पूर्ण झाल्या नाही, आपल्या मनोकामना पूर्ण झाल्या नाही तर आपण लगेच देव बदलतो, आपण संत बदलतो, आपण गुरु बदलतो. म्हणजेच काय की आपण एकनिष्ठ भक्ती करत नाही. याला म्हणतात आपल्याला जसं संसारामध्ये एकनिष्ठता पाहिजे, पतीला वाटतं की पत्नी एकनिष्ठ असावी, पत्नीला वाटतं की पती एकनिष्ठ असावा, तसं भगवंताला देखील एकतत्व नाम दृढधरी म्हणा, हरिसी करुणा येईल तुझी. माऊली हरिपाठात आपल्याला सांगते एकतत्व नाम दृढधरी म्हणा. तुकोबाराय सुद्धा म्हणतात एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, अनेकांचे काम नाही आता. तशी एकनिष्ठ भक्ती ही देवाला आवडते आणि म्हणून आपण व्यभिचारी भक्तीतून एकनिष्ठतेकडे यायला पाहिजे. अशा प्रकारे हा सुद्धा दोष आपल्या भक्तीमध्ये आढळून येतो. त्यानंतर आपण भक्ती तर करतोच. चौथा दोष आपल्या भक्तीतला म्हणजे आपल्या भक्तीसोबत पापाचं सहचर्य पण असतं. आपण भक्ती करतो आणि मग त्याच्या जोडीला आपण पापही करतो. म्हणजे बऱ्याच वेळा आपण बघतो की जास्तीत जास्त लोक पाप करताना जे दिसतात ते जास्तीत जास्त धार्मिकच धार्मिकतेकडे जास्त असतात किंवा जी लोक धार्मिक असतात त्यांच्याकडून जास्तीत जास्त पाप घडते असा एक सहज एक अनुभव आहे. म्हणजे आपल्याला असं वाटतं की मी आता भक्ती करतो तर मला पाप करायचा परवानाच मिळालेला आहे. आणि किंबहुना असं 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 मत असतं आपलं की आपण जर पाप केलं तर आपण धार्मिक आहे, त्याच्या त्या त्याच्यामुळे ते पाप आपलं लोकांपर्यंत पोचणार नाही, असा एक प्रकार असतो. तर हे पण फार चुकीचं आहे. म्हणून आपल्या भक्तीमध्ये एक तर दंभ भक्ती, खोटी भक्ती, सकाम भक्ती, व्यभिचारी भक्ती आणि पापाचं सहचर्य हे दोष आपल्या भक्तीमुळे असतात. ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावी.
आणि म्हणून आपली भक्ती ही दोषपूर्ण भक्ती आहे आणि म्हणून आपली दोषपूर्ण भक्ती ही चुकीची भक्ती आहे आणि आपल्याला ती फळ देऊ शकत नाही. तुका म्हणे चुकले वर्म, केला अवघाची अधर्म. आपण भक्तीच्या नावाखाली आपल्याला भक्तीचे वर्म माहीत नाही, त्याचं मर्म माहीत नाही, तत्व माहीत नसल्यामुळे आपण चुकीची भक्ती, विपरीत भक्ती करीत आहोत आणि अशी भक्ती करतो आहे की जी भक्ती कदापिही आपल्याला फळ देऊ शकत नाही. आणि म्हणून भक्तीचे गुह्य रहस्य जे आहे ते समजून घेऊन आपण ते भक्तीचं फळ आपल्या पदरात पा-, पाडून घ्यायला हवं. त्याच्याकरताच तर हा नरदेह भगवंतांनी आपल्याला दिले, दिलेला आहे. नरदेहाचे निलाभे सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नारायणी कृपावलोकने दिला. हे नरदेह आम्हाला साधन म्हणून लाभलेला आहे, आम्ही त्याला साध्य समजून बसलोय आणि त्याच्यामध्ये सगळा वेळ घालवत आहोत. शरीराने केलेली भक्ती ही साधन भक्ती आहे आणि मनाने केलेली भक्ती ही प्रेम भक्ती आहे. भगवंताला प्रेम भक्ती आवडते. सगळ्या संतांनी भगवंतावर प्रेम केलं आणि मग भक्ती केली. आणि म्हणून तुलसीदास महाराज म्हणतात सबसे ऊंची प्रेम सगाई. तुकोबाराय सुद्धा म्हणतात प्रेमसूत्र दोरी, जिकडे नेतो तिकडे येतो हरी. प्रेमानेच भगवंताला आपल्याला आपल्या हृदयात बांधून ठेवता येते, साठवून ठेवता येते. आम्हाला शरीर जे मिळालेले आहे ती संसारातील कर्तव्य कर्म, स्वधर्म आमचे कर्तव्य करण्याकरता मिळालेले आहे. आणि आम्हाला जे मन मिळालेलं आहे ते परमेश्वराशी एकरूप होण्याकरता, परमेश्वराचं स्मरण करण्याकरता, भक्ती करण्याकरता मिळाले, मिळालेलं आहे. परंतु आम्ही मात्र उलट करतो. आम्ही मन लावून संसार करतो आणि शरीराने भक्ती करतो. शरीराला आम्ही त्रास देतो भक्तीच्या भक्ती करण्याकरता. शरीराने केलेली भक्ती ही परमेश्वराला मान्य नाही. तुमचं शरीर कुठे आहे हे भगवंत बघत नाही, तर तुमचं मन भगवंतामध्ये आहे की नाही, भक-, भक्तीमध्ये आहे की नाही हे भगवंत बघतो. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात करावी ती पूजा मनेची उत्तम, लौकिकाचे काय काम आहे. म्हणून मानस पूजा सगळ्या संतांनी सांगितलं की मानस पूजा ही सगळ्यात श्रेष्ठ पूजा आहे, कारण की चिंतने चिंतने तद्रुपता, मनाने चिंतन केलं जातं आणि तुम्ही ज्याचं चिंतन करता तसे तुम्ही बनता. संसाराचं जर तुम्ही चिंतन केलं तर संसार हा दुःखरूप आहे, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे. आणि मग तुम्ही संसाराचं जर चिंतन करत असाल तर तुम्ही दुःखी व्हाल. आणि तुम्ही जर भगवंताचं चिंतन करत असाल, कारण भगवंत हा सुखरूप आहे, परमेश्वर हा सुखरूप आहे. सुखरूप ऐसा दुजा कोण सांगा माझ्या पांडुरंगा सारिखा, तुकोबाराय म्हणतात. जर तुम्ही भगवंताचं चिंतन केलं तर तुम्ही सच्चित आनंद स्वरूपाला प्राप्त व्हाल. म्हणून चिंतन हे फार महत्वाचं आहे आणि ते मनानेच करायचं असतं. तुकोबाराय सुद्धा आपल्याला हेच सांगतात की गती अधोगती मनाचीही युक्ती, मन लावा एकांती साधू संगे. गती म्हणजे मनाला ऊर्ध्वगतीला म्हणजे परमेश्वर प्राप्तीला न्यायचं का मनाला अधोगतीला म्हणजे चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये न्यायचं, हे मनावरतीच अवलंबून आहे. आणि म्हणून जर तुम्हाला ऊर्ध्वगतीला परमेश्वर प्राप्तीला प्राप्त करायचं असेल तर तुम्हाला साधूंच्या संगतीत एकांतात त्या मनाला साधनेमध्ये लावावं लागेल.
अशा प्रकारे सगळे संत आपल्याला हेच सांगतात आहे की मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मन यव मनुष्यानाम कारणम बंध मोक्षयो. सर्व काही मनावरतीच अवलंबून आहे. भक्ती मनावरती अवलंबून आहे, परमेश्वर प्राप्ती मनावर अवलंबून आहे. चिंतन हा मना मनाचाच मनाचंच कार्य आहे आणि म्हणून मन एक आहे आणि ईश्वरही एक आहे. एक हरी आत्मा जीव शिवसमा वाया तू दुर्गमा न घाली मन. तुको माऊली सुद्धा आपल्याला हरिपाठात हे सांगताय की एक हरी आत्मा जीव आणि शिव, जीवात आणि शिवात तोच सामावलेला आहे, त्याच्यामुळे तू इकडे तिकडे मन घालू नकोस. एको देव सर्व भूतेशी गुढाहा सर्व व्यापी सर्व भूतांतर आत्मा. मन एक असल्यामुळे ते एका वेळी एकच ठिकाणी राहू शकते. ते जर संसारात असेल तर ते देवाकडे नसेल आणि जर ते देवाकडे असेल तर ते संसारात नसेल. एका वेळी एकच विषय आपलं मन ग्रहण करू शकते आणि म्हणून भक्तीच्या संदर्भात जी काही साधना करायची आहे ती मनासहित सर्व इंद्रिये आत वळवण्याची करायची आहे, मनाला जिंकण्याची साधना करायची आहे, कारण की मन हे फार चंचल आहे. अर्जुन भगवंताला म्हणतो की भगवंता चंचलम हि मनम कृष्ण हा प्रमाथी बलवत्तरम तस्याः निग्रमणे वायुरिव सुदुष्करम. म्हणजे भगवंता हे मन किती चंचल आहे, एखाद्या वेळेस वायूला नियंत्रण आणता येईल परंतु या मनाला कधीही नियंत्रणात मी आणू शकणार नाही. भगवंतानी सुद्धा ते मान्य केलं आणि भगवंतानी सुद्धा सांगितलं अर्जुनाला, अर्जुना खरंच मन फार चंचल आहे, परंतु अभ्यासेन तू कौन्तेय वैराग्येन च गुह्यते. अर्जुना तू जर अभ्यास केला आणि वैराग्य जर प्राप्त केलं तर तुला हे सहज शक्य आहे. कारण की आपण संसारात सुद्धा बघतो की किती असाध्य गोष्टी आपण अभ्यासाने साध्य करू शकतो. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. अशा प्रकारे परमार्थात देखील अभ्यास आणि वैराग्य या गोष्टींनी आपण भगवंताला प्राप्त करू शकतो. या ठिकाणी झालेली सेवा माऊलीच्या चरणी अर्पण करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. रामकृष्ण हरी.